नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे कर्नाटकातली, शहर कुद्दूर, जिल्हा chikkamagaluru येथली. या ठिकाणी एक टेलर राहतो, त्याचं नाव सुब्रमण्यम. वय वर्ष साठ वर्ष, बायको, दोन मुली असा त्याचा परिवार. दोन्ही मुलीचं लग्न झालेलं, दोन्ही मुलीला नातरुंड, म्हणजे आता हे दोघं नवरा बायको सध्या तरी एवढाच परिवार त्यांचा. हा जो सुब्रमण्यम आहे त्याची त्या गावातच टेलरची शॉप आहे. सकाळी नऊ दहा वाजता तो कामावर जाणार आणि संध्याकाळी आठ साडेआठ वाजता, सात साडेसात आठमध्ये तो घरी परत येणार, असा त्याचा दिनक्रम. या सुब्रमण्यमची बायको मीनाक्षी, वय वर्ष छप्पन वर्ष, ही गृहिणी, घरचं काम करणार आणि दिवसभर घरीच असणार, कुठलं बाहेर काम. आता ही जो सुब्रमण्यम आहे, या सुब्रमण्यमच्या परिचयाचा एक प्रदीप नावाचा एक तेहतीस वर्षाचा युवक असतो. तो त्यांच्या घरी त्याचं येणं जाणं चालू असायचं. आणि सुब्रमण्यमची बायको आहे मीनाक्षी, तिचं वय जरी छप्पन वर्ष असलं तरी ती दिसायला आजही देखणी आणि तीस पस्तीस वर्षाची स्त्री दिसते. तुम्ही थंबनेलमध्ये बघू शकता. अशा या मीनाक्षीवर या प्रदीपचा जीव जडला आणि हिला मी कधी भोगू असं त्याच्या डोक्यात सारखं चालायचं. मग यातूनच त्यानं हळूहळू तिच्याशी ओळख मा-, करणं सुरू केलं. हे चार वर्षापूर्वीची घटना आहे. तिच्याकडून नंबर घेतला आणि ज्यावेळेस तिनं त्याचा नंबर मागितला तर त्यांचा स्वतःचा नंबर न देता त्यानं तिच्या, त्याच्या आईचा नंबर दिला. म्हणजे जेणेकरून उद्या जर सुब्रमण्यमला कळालं तर तो ती त्याच्या आईच बोलत होती असा त्याचा स-, अर्थ होईल. म्हणजे आईच्या नावावर जे सिम होतं ते नंबर दिला. आणि मग हा सुब्रमण्यम जो आहे तो सकाळी नऊ दहा वाजता कामावर गेला की हा प्रदीप फोन लावायचा, बोलायचा. ते मीनाक्षी देखील हळूहळू त्याला फोन लावायला लागली, बोलायला लागली आणि यांची एक चांगली मैत्री जमली. आता दिवसभर मीनाक्षी घरीच असायची, तो सुब्रमण्यम कामाला गेल्याच्या नंतर. आणि मग यांचं हळूहळू सूत जुळायला सुरू झालं आणि यांचं जे मैत्रीचं रूपांतर होतं ते अनैतिक संबंधामध्ये झालं. आता ही घटना चार वर्षापूर्वीची आहे. चार वर्षापूर्वी हा जो तेहतीसचा युवक आहे तो एकोणतीसचा होता आणि ही जी छप्पन वर्षाची स्त्री होती मीनाक्षी ती बावन्न वर्षाची होती. दोघांमध्ये जवळपास पंचवीस वर्षाचं अंतर. आता हा जो प्रदीप आहे, ज्यावेळेस सुब्रमण्यम घरी नसायचा, तो कामावर गेला की मीनाक्षी त्याला घरी बोलवून घ्यायची आणि दोघांचा जोरदार असा रंगारंग कार्यक्रम चालू असायचा. हा तरुण पोरगा याच्या जो म्हणजे शरीर सुखाचा जो अनुभव होता या मीनाक्षीला त्याची चटक लागली. आता सुब्रमण्यम साठ वर्षाचा, तर वयानुसार त्याच्याच्यानं तो एकोणतीस वर्षाचा परफॉर्म करेल तसं ते करायचं ना.
त्यामुळे या बाईला त्याची चांगलीच चटक लागली. एक वर्ष दोन वर्ष यांचे रंगारंग कार्यक्रम सुरू होते. सारखं सुब्रमण्यम बाहेर असला की हा प्रदीप येऊन कार्यक्रम चालू असायचा याचा. एके दिवशी असंच सुब्रमण्यम कामावर गेला. या मीनाक्षीनं जे आहे त्या प्रदीपला घरी बोलवलं. घरी बोलवले, यांचा कार्यक्रम सुरू झाला. आणि अचानक कुठल्या तरी कामानिमित्त जो सुब्रमण्यम आहे तो घरी आला आणि या दोघांना त्यांनी रंगेहात पकडलं. आता हे दृश्य पाहून सुब्रमण्यमला पहिल्यांदा त्याच्या स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसला नाही. कारण आपली छप्पन वर्षाची बायको जी आता म्हातारी झाली, आजी झाली, ती आजही वासना म्हणजे शरीर सुखामध्ये गुंतलेली असू शकते का, या गोष्टीवर त्याचा विश्वास बसला नाही. तोपर्यंत प्रदीप पळून गेला. आणि मग हा सुब्रमण्यम तिला समजायला सुरू केलं, शिव्या द्यायला सुरू केलं, मारहाण करायला सुरुवात केली. अगोदर समजावून सांगितलं की आता तुझं माझं हे वय राहिलं नाही या गोष्टी करण्यासाठी. आपल्या दोन मुली आहेत, मुलीचा संसार व्यवस्थित चालू आहे. तिच्या नातेवाईकाला कळालं, आपल्या नातेवाईकाला कळालं तर आपली समाजात बदनामी होईल. हे जे करतेस तू हे चूक आहे आणि हे तू असं याला जास्त दिवस ठेवू नको, याला सोडून दे. आणि मीनाक्षीने त्यावेळेस माफी मागितली आणि ती गोष्ट त्यावेळेस टळली. मध्ये एक दोन महिने असेच निघून गेले. पण ही जी मीनाक्षी आहे हिला त्या प्रदीपच्या शरीराची फार चटक लागली होती. ती जी आहे त्याच्याशिवाय राहू शकत नव्हती. म्हणून तिने दोन तीन महिने सगळं विसरली विसरली पडल्याच्या नंतर म्हणजे सुब्रमण्यम आता असं लक्षात आलं की सुब्रमण्यम आता सगळ्या गोष्टी विसरून गेलाय. तर ती जी आहे ती परत सुब्रमण्यमला त्याच्या ज्या आईचा नंबर दिला होता त्याने त्या नंबरवरती कॉल करायला सुरू झाला. सिम प्रदीपच वापरायचा, पण तो नंबर जो आहे तो आईच्या नंबर नावावर होता. आणि मग यांचं परत सुरू झालं. पहिलं जे उघड उघड चालू होतं की बिंदास करायची, आता हे चोरून लपून करायला सुरू झालं. आणि एके दिवशी या सुब्रमण्यमला कळालं परत आपली बायको जी आहे त्या मार्गावर गेलेली आहे. पुन्हा त्याने तिला मारहाण करायला, शिबिगाळ करायला सुरुवात केली. हे जी गोष्ट आहे या मीनाक्षीने त्या प्रदीपच्या कानावर घातली आणि म्हणली, आता मला या नवऱ्यापासून सुटका पाहिजे, मला या याच्यासोबत आता जास्त दिवस संसार करायची इच्छा नाहीये, याला माझ्या आयुष्यातून काढून टाक, याचा काटा काढ आणि आपण दोघं सुखानं राहूया. हा प्रदीप याला थोडी देखील अक्कल नाही एका साठ वर्षाच्या म्हाताऱ्या बाईसाठी. तिच्या हो मध्ये हो यानं मिसळलं आणि त्याने एक खतरनाक असा प्लॅन बनवला. तो मागच्या तीन चार वर्षापासून या सुब्रमण्यमला ओळखत असल्यामुळं त्याला माहीत होतं की तो कधी कामावर जातो, कधी परत येतो, कुठल्या गोष्टी कधी काय करतो ते. तो एके दिवशी म्हणजे एकतीस मे दोन हजार पंचवीसच्या दिवशी आपले दोन मित्र सिद्धेश आणि विश्वास याला सोबत घेऊन तो त्याच्या दुकानावर गेला आणि अशा नॉर्मल गप्पा मारल्या की त्याला कुठल्याही प्रकारचा संशय येता कामा नये असे त्याच्यासोबत गप्पा त्याने मारल्या. आणि थोड्या वेळाच्या नंतर तो प्रदीप जो आहे त्या सुब्रमण्यमला दारू पिण्यासाठी आग्रह करू लागला की आपण आज दारू पिऊयात. सुब्रमण्यमने सुरुवातीला नकार दिला, पण त्याला पण इच्छा झाली आणि त्याने हो भरली. आता प्रदीपच्या कारमध्ये आला होता, त्या कारमध्ये बसून हे तिघेजण प्रदीप, सिद्धेश आणि विश्वास आणि सुब्रमण्यम हे चौघेजण मिळून त्या कुद्दूरपासून चोवीस किलोमीटर दूर साखरपटना या ठिकाणी ते एका निर्मनुष्य स्थळी गेले. जिथं लोकांचा वावर कमी होता अशा ठिकाणी ते दारू वगैरे घेऊन तिथं पिण्यासाठी बसले. पार्ट्या सुरू झाल्या, त्यांची पार्टी सुरू झाली. चौघेजण दारूच्या नशेमध्ये होते आणि ह्या प्रदीपच्या डोक्यात काय शिजतं याची तीळमात्रही शंका त्या सुब्रमण्यमला आली नाही, त्या प्रदीपनं येऊ दिली नाही. आणि या प्रदीपनं त्या दोन मित्राच्या मदतीनं त्याचा गळा आवळून निर्घृण असा खून केला. खून केला. आता या खुनातून त्याची विल्हे त्याच्या बॉ डेड बॉडीची विल्हेवाट कशी लावण्यासाठी त्यांनी शक्कल लढवली. तो मृतदेह जाळून टाकायचा त्यांनी निर्णय घेतला, पण तो मृतदेह पूर्ण जळाला नाही. त्यानंतर त्या मृतदेहाचे त्यांनी तुकडे केले आणि ते तुकडे कुद्दूर साखरपटना या परिसरामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले. आता ही एकतीस मेच्या रात्री ही गोष्ट घडली. एक जूनला एक जूनला ही जी मीनाक्षी आहे तिला ती गोष्ट कळाली होती की आपल्या नवऱ्याचा काटा काढण्यात आलेला आहे. तिने एक बनाव केला की आपण ह्या केसमध्ये अडकू नये म्हणून. तिने नातेवाईक, मित्र यांना सगळ्यांना कॉल करायला सुरुवात केली आणि माझा नवरा बेपत्ता झालाय, तो दोन दिवस झाला परत आला नाही असं तिनं सगळ्याला सांगायला सुरुवात केली. आणि असं केल्याच्या नंतर तिनं कुद्दूर पोलीस स्टेशनमध्ये रितसर अशी तक्रार देखील दाखल केली की माझा नवरा बेपत्ता झालेला आहे. वर्णन वगैरे देण्यात आलं आणि दोन जूनला कुद्दूर रेल्वे ट्रॅकवर एका अज्ञात व्यक्तीचा पाय हे पोलिसांना लक्षात आलं. त्या बॉडीची शहानिशा केल्याच्या नंतर त्याची ओळख पटली की हा सुब्रमण्यमचा पाय आहे. तो अर्धवट जळालेला अवस्थेत होता. कदाचित भटक्या कुत्र्यांनी तो तिथं आणून टाकला असेल. आणि मग नंतर पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्यावेळेस पाहणी केली तर इतर त्या सुब्रमण्यमच्या बॉडी पार्ट्स त्यांना आढळून आले. आता पहिला संशय पोलिसांचा बायकोवर होता. बरीच विचारपूस केल्याच्या नंतर पोलिसांना त्यात काही ठोस असा पुरावा तिच्यात लक्षात आला नाही. मग त्यांनी पोलिसांनी त्याची जी शॉप होती, टेलरिंगचं दुकान, त्याच्या आजूबाजूचे सी सी टी व्ही जे कॅमेरे जे आहेत ते चेक करायला सुरुवात केली. आणि एकतीस मेच्या रात्री आठ साडेआठच्या दरम्यान, सात साडेसात आठच्या दरम्यान हे प्रदीप, सिद्धेश आणि विश्वास आणि सुब्रमण्यम हे चौघे एका कारमध्ये जाताना पोलिसांना लक्षात आले. आणि आठ जूनला या पोलिसांनी या तिघांना उचललं. तिघांना उचललं, त्यांची कसून चौकशी केली आणि जे पोलिसांचा थर्ड डिग्री असतो तो दिल्याच्या नंतर ते पोपटासारखे तिघेही बोलायला लागले आणि त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला. आता पोलिसांना यामध्ये त्याच्या बायकोवर देखील संशय होता की यांचा प्रेम प्रकरणातून ही हत्या झालेली आहे, कुठल्या लूटमारीच्या उद्देशाने झालेली नाहीये. मग पोलिसांना ते सिद्ध करणं अवघड जात होतं, म्हणून त्यांनी या प्रदीपचे कॉल डिटेल्स चेक करायला सुरुवात केली, सी डी आर के. पण प्रदीपने जो नंबर दिला होता त्याचा नंबर न देता त्याच्या आईचा नंबर दिला होता, म्हणून त्याच्या कॉल डिटेल्समध्ये मीनाक्षीला कुठलाही कॉल केलेला, मेसेज केलेला त्यांना आढळून आलं नाही. पण ज्यावेळेस मीनाक्षीचे कॉल डिटेल्स म्हणजे C D R call details record check केलं तर त्यामध्ये मीनाक्षी जी आहे ते एका कॉलवर सारखे कॉल करत असलेली त्यांना दिसली आणि तो कॉल, तो नंबर ज्यावेळेस तपास करण्यात आला तो नंबर प्रदीपच्या आईचा दिसला. आणि मग हे निष्पन्न झालं की प्रदीप आणि मीनाक्षी यांचे प्रेम संबंध आहेत आणि त्यामध्ये तो जो सुब्रमण्यम आहे तो अडथळा ठरत अस-, ठरत असल्यामुळे या छप्पन वर्षाच्या आजीबाई या तेहतीस वर्षाच्या तरुण पोराला सांगितलं आपल्या आयुष्यातून काटा काढायला आणि रीतसर त्याने त्याचा काटा काढला. आणि अठरा ऑगस्टला पोलिसांनी या मीनाक्षीला देखील अटक केली. त्या चौघांवर रीतसर असा गुन्हा दाखल झाला. आता पुढील तपास चालू आहे. पुढील आणखी याच्यात कोणी दुसरं सहभागी होतं का यासाठी देखील कुद्दूर पोलीस जे आहेत ते तपास करत आहेत. या कथेमध्ये तुमचे मत काय आहे ते आम्हाला नक्की कळवा की एका तेहतीस वर्षाच्या मुलानं एका साठ वर्षाच्या पासष्ट छप्पन साठ वर्षाच्या म्हातारीसाठी स्वतःच्या आयुष्याची होळी करून घेतली, सोबत आपल्या दोन मित्राला त्यामध्ये अडकवलं आणि आपले आयुष्य बर्बाद करून टाकलं. मित्रांनो, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका कथेसोबत. धन्यवाद.